हे बघा. आत्ता आता पण बऱ्यापैकी मळे गुतला आणि एक बारीकसा मराळ आहे. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय धरणावर मळे मासे धराय. आपले बरोबर नाना आहे आणि काका, तर आम्ही तिघंच आलोय. तर इकडे बघा, काकांची आणि नानाची आता तयारी चालली आहे जाळा टाकायचा. तर आज आम्ही ना जाळा टाकून मळे मासं धरणार आहे. बघू मळ्यांबरोबर दुसरे काय मिळालं किंवा वामटा बिमटा जर मिळाली तर तुम्हाला मग दाखवीनच. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, जाळी टाकाय आपण एक टूप आणले आणि 2-3 जाळी आणल्या. तर टूप बसून जाळी टाकायच्या, हे पिचिंगीचे बाजूना अशी कडकडना जाळी टाकायच्या.
जरा लांबूनच टाकायचं.
आता काका काय सांगन तसा, लांबून तर लांबून नाही, जवळ लांबून नको ना.
नाही, लांबून नाही.
आज मला टूप बसायचंय.
जाळी घालून जरा कसं.
हा, जाळी घालून झाल्या बघ तू बसून.
ते नाही, ते नाही.
मित्रांनो, आता जाळा टाकाय सुरुवात झाली बरं का. हे आता असा जाळा घालायचा आहे. मित्रांनो बघा, काका केवढे लांब गेला जाळा टाकीत आणि तिकडून येताना परत एक टकीत येणार.
दुसरा चालू केला का त्याचाही एक?
दुसरा दुसरा घालता घालता चिल्या पेज पिल्या तिकडे मारायची घेतल्या.
अयो,
वरचं शिंग
हा इकडे वरती बरीच काढून टाकले ना लोकांनी.
अशा आवरून आवरून घेतल्या. चिल्या
मित्रांनो, दोन जाळी झाल्या आपली घालून. आता ह्या तिसरा जाळा आहे, त्या तिसरा इथून इकडे टाकवायचा आहे.
डबल घाला आता काय.
जाळी मरणाची लांब लांब. मित्रांनो बघा, काका पार कुठपर्यंत गेला जाळा टाकून, आणि आता तिकडून परत येणार असं कडकडनं जाळा टाकून, मग जाळा आपलं होईन टाकून. आता बसायचा.
आता बसू थोडा टाइम, मग चेक करायला जाऊ.
मित्रांनो, जाळी झाली आपली टाकून. आता अर्धा एक तास बसू आणि मग त्याच्यानंतर जाळी चेक करायला जाऊ, मग बघू किती मासं गुत्ता. मित्रांनो चला, बराच वेळ झालाय जाळी टाकून. आता जाळी ना चेक करायच्या, बघू किती मासं गुतला. आता चेक करायला सुरुवात केली. त्याच्यात चिलापीचीच पिल्ला जास्त गुतल्या. इथे एक मळ्या गुतलेला दिसतो. ना ना त्या टोक धर, टोक आला परत इकडं.
पुढे पुढे गेलं तर मग सोडलं.
नाही मळ्या का वेगळाच आहे कांदा. डख्या डख्या गुतलाय डख्या. मला वाटलं मळ्या आहे का काय. डख्या पळाला. अरे मेलाय.
मग इकडे उठाय.
हा इथं मळ्या गुतल्या यार. मळ्यांना अजून अंडी नाही, पण मळे इथं चांगलं मठांना मिळता. उन्हाळ्यात पावसाळ्याच्या तोंडावर आला ना तवा लय भारी मळे असतात, सगळं अंड्यावरच.
राहू दे राहू दे, अडकलेला राहू दे तसंच. आता परत ओढाल इकडं.
मळे आहे का? जबर मळ्या मिळाला बरं का मित्रांनो. आता काही इथं दाखवीत नाही हातात काढून, नंतर सगळं काढून झालं का मग तुम्हाला दाखवेन.
सीजन नाही का? परत खाली जाऊन परत भरले काय ना.
मित्रांनो इथं बघा चिलापीची पिल्ला किती गुतल्या एकेच जागी. मोकरा. मित्रांनो जास्त करून आहे ना चिलाप्याच गुतल्या, त्या चिलापीची पिल्लाचा तर त्या आपण देणार आहे टकून. मळे काय आज म्हणण्यासारखं गुतलेलं वाटतं नाही बरं का, तरी अजून निम्मा राहिला इकडे, अजून एक किल्ला जाळा राहिला चेक करायचा. त्या चेक झाल्यानंतर मग दाखवीन तुम्हाला कवडं गुतला मळे. का आता जरा दुपारनंतर अडकते ना.
आता अडकतील ते चेक केलं ना, आता अडकतील.
हां हां, कारण ना नाही सांगा आता जरा दिसता जरा बऱ्यापैकी.
एकच आहे मळे.
इथं दोन मिळालं ना, तीन टकू काय चप्पल घ्याव का द्याव सोडून.
एक किती काय करायचं?
बारीकच आहे खेकाड, आपण द्याव परत सोडून.
त्याचा हातात पकडल्यावर काय?
आपली जाळी झाली आहे एकदा चेक करून मासं कडं मिळाला त्या दाखवेत तुम्हाला. चप्पल आवड मासा बरं गुतला.
असं ओपन करून दाखव.
हा दाखवतो ना. हा हा, याला म्हणता मळे. चिलाप्या आहे काही काही चिलाप्या का घेतल्या खाली. हा जबरदस्त मळ्या बघा मित्रांनो. हा चिलाप्या का घेतल्या, घरी मांजर आहे ना, काकांच्या घरी मांजर आहे, ते
कसं आहे मग देखा कसं आहे मग हे.
मांजरासाठी चिलाप्या काय घेतल्या. आणि हे मळे हेरा, हे दोन हेरा कवानला हेरा जबर मळे. हा असं मळे लागता मित्रांनो, 3-3 4-4 बोटावानी. हे बघा हा एक, जाऊ द्या नाही आवरायचं
बरंच आहे आपण मळे.
बरं चाल. हा एक नंबर मळे. तर मित्रांनो आता आहे ना आपण हे मळे मास आहे ना साफ करून घेणार आहे इथंच धरणावर. हे बघा, जेणेकरून आपल्याला आहे ना घरी गेलाय ना काम कमी राहील, फक्त जायचं एकदा धुवायचं आणि डायरेक्ट कालवण बनवायचं. तर आता घ्या हे मळे साफ करून. इथं बघा 3 मळे कवणलं मटमाठांना मिळाला. मित्रांनो आता आपण जाळी काढायला सुरुवात केली. आता जाळी घ्याव काढून आणि निघू घरी. आता काय आवड मासं गुंतलेलं वाटतं नाही. मित्रांनो आपली जाळी आता काढून होत आल्या. या बघा एक एक जागी चिलापीची पिल्ला कवड्या अडकल्या.
मला एक भारी अडकली ती.
हा मग
तोंडात चिलापी धरली ते दात जाळा अडकलेलं त्यांनी काढताच आला नाही.
हा ना,
चिलापी तोंडात.
अरे वांबाट आलाय काय कमारा.
मग
हा मित्रांनो आत्ताच्या वेळेला आहे ना जरा कमी मळे मिळालं बरं का, पण काय हरकत नाही, एखाद किलो होईल. आणि त्याच्यात एक मराळही मिळालाय बारीकसा. हा बघा ह्या मराळ आणि हे आपलं मळे. <laughs> हेरा हेरा कवांडलं मळ्या जायचा उडून.
जबरदस्त मळ्या, असं मळे लागता. तर आता चला घ्याव साफ करून. हे बघा, हा एक चांगला आहे. असं मळे लागता. चला आता हे मळे ना घ्यावं आपण साफ करून. एवढा मोठा मळे आहे बघा, हातात बसत नाही असा, एवढा मोठा आहे बघा. मित्रांनो, हे बघा, आवडं मळे मासं पकडलं आपण आणि एकदम मटमाठलं मळ्या आणि ते साफ करून घेतलं आपण इथंच. हे असं मळ्या मटमाठलं इथंच साफ करून घेतला. मित्रांनो, आता आम्ही निघालोय घरी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.